लग्न झाल्यावर जेव्हा मुलगी सासरी येते तेव्हा उखाणा घेतल्याशिवाय तिला सासरी मंडळी घरात प्रवेश करू देत नाही. त्यासाठी तुम्ही अगोदरच उखाणे पाठ करून घ्या. मी घेऊन आली आहे गृहप्रवेश उखाणे, जे तुम्ही घेऊन गृहप्रवेश करू शकता आणि आपल्या सासरच्या मंडळींना इम्प्रेस करा. सुखी ठेवोत सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश. सुखी ठेवोत सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश. रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. सासरचे आहेत प्रेमळ नाही कुणाचा द्वेष. सासरचे आहेत प्रेमळ नाही कुणाचा द्वेष. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करते गृहप्रवेश. शुभ वेळी शुभ दिनी आली आमची वरात. शुभ वेळी शुभ दिनी आली आमची वरात. रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. Thanks watching my video. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या. Thank you.